palghar जिल्ह्यात पुन्हा एकदा प्रशासन आणि ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे भीषण दुर्घटना घडली आहे. jal jeevan mission अंतर्गत टाकी बांधकाम सुरू आहे. या बांधण्यात येणाऱ्या अपूर्ण पाण्याच्या टाकीचा स्लॅब कोसळल्याने दोन विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला असून एक मुलगी गंभीर जखमी झाली आहे. दोन मुलींचा जागीच मृत्यू झाला तर त्यांच्यासोबत असलेली आणखी एक विद्यार्थिनी थोडक्यात बचावली. अपूर्ण असलेल्या या टाकीच्या स्लॅबवर मुली खेळत असताना स्लॅबचा काही भाग अचानक कोसळला. यामध्ये साधारण तीस फूट उंचीवरून खाली पडल्याने हर्षला आणि संजना यांच्या डोक्याला गंभीर मार लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असलेली एक विद्यार्थिनी स्लॅबला अडकल्याने तिचा जीव वाचला. jal jeevan mission अंतर्गत सुरू असलेल्या निकृष्ट कामाने दोन बालिकांचा मृत्यू झाल्याने सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. jal jeevan mission अंतर्गत उभारण्यात येत असलेल्या पाण्याच्या टाकीवर शाळेतील मुली चढल्याने स्लॅब कोसळून दोन विद्यार्थिनींचा दुर्दैवी मृत्यू झाला. dahanu तालुक्यातील सुखंडआंबा गावातील शिरसोनपाडा जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनी बरोबर घडलेल्या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. जिल्हा परिषद शाळेपासून काही अंतरावर असलेल्या सुमारे तीस फूट उंचीच्या पाण्याच्या टाकीवर शालेय विद्यार्थिनी चढल्या होत्या. सायंकाळी काल साडेचारच्या सुमारास या टाकीच्या बांधकामावरील काही भाग कोसळल्याने हा अपघात घडल्याचे सांगण्यात येते. या अपघातामधील जखमींना सायवण प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथम नेण्यात आले होते. त्या ठिकाणाहून त्यांना कासा उपजिल्हा रुग्णालयात आणले असता दोन मुलींचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. अकरा वर्षीय हर्षला रघु पागी इयत्ता सहावी शिकत होती आणि बारा वर्षीय संजना प्रकाश राव इयत्ता सातवी शिकत असून अकरा वर्षीय रीना रशू फरारा ही सहावीतील विद्यार्थिनी गंभीर जखमी आहे. jal jeevan mission प्रकल्पाचे काम ठेकेदार हरेश बोरवेल यांच्याकडे होते. मात्र कामात हलगर्जीपणा झाल्याचे आरोप ग्रामस्थांनी केले असून पाण्याच्या टाकी उभारणीच्या कामाचा दर्जा निकृष्ट असल्याचे उघड झाले आहे. चळणी सुकड आबा ग्रुप ग्रामपंचायत सरपंच सरिता भोई ग्रुप ग्रामस्थांनी या घटना संदर्भात सखोल चौकशी करण्याची मागणी केली असून या दोषी ठेकेदार संबंधित पाणी पुरवठा विभागाचे अभियंता यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. निकृष्ट दर्जाचे काम, हलगर्जीपणाचे काम करणाऱ्या ठेकेदारांवर तसेच संबंधित पाणी पुरवठ्याच्या विभागाच्या अभियंत्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, कारण की अशा प्रकारे दुर्लक्षित आणि निकृष्ट दर्जाच्या कामामुळे आज दोन चिमुकल्या मुलींचा जीव गेला आहे. त्या सर्वस्वी जबाबदार संबंधित ठेकेदार असून त्यांनी त्या ठिकाणी सुरक्षेसाठी व्यक्ती नेमणे गरजेचे असताना तसेच कामाकडे लक्ष देणे हे पुरवठा विभागाच्या अभियंत्याचे काम असल्याने अशा हलगर्जी आणि निष्काळजी व्यक्तींवर कठोरात कठोर कारवाई करून मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी ग्रामस्थ सगट इतर विभागातून देखील होऊ लागली आहे. अशा पद्धतीने निकृष्ट काम करणारे व कामात हलगर्जीपणा करणारे ठेकेदार व अभियंता यांच्या जोपर्यंत कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत भ्रष्टाचाराची कीड अशा पद्धतीने चिमुकले मुलांचा बळी घेतच राहील. त्यामुळे ठेकेदारांसकट अभियंत्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.